कुणाल कामरा विरोधात ठाण्यामध्ये शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. कुणाल कामरावरती गंभीर गुन्हा दाखल करून ठाण्यामध्ये हजर करण्याची मागणी केली जाते. कॉमेडियन कुणाल कामराने केलेल्या वक्तव्याच्या विरोधात शिंदेंच्या शिवसेनेचे युवा सैनिक हे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. कुणाल कामरा विरोधात गंभीर गुन्हा दाखल करून ज्या विभागामधून उपमुख्यमंत्री Eknath Shinde निवडून येतात त्या विभागामध्ये असलेल्या पोलीस ठाण्यामध्ये त्याला हजर करा अशी मागणी युवा सैनिकांनी केली आहे.
सन्माननीय मुख- उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यांचा कार्याचा डोंगर, कामाचा डोंगर इतका मोठा आहे, त्याच्या अर्धा टक्का देखील माहिती मला वाटतं कुणाल कामराला नसावी की त्यांनी आज लोकसेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य जे पणाला लावलं आहे, आज ते दिवस रात्र लोकसेवेसाठी काम करत आहे, ह्याची किंतु पण त्याला जाणीव नसावी म्हणून असं घाणेरडं आणि अ, खालच्या दर्जाचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
आज ज्या प्रकारची खालच्या दर्जाची टीका कुणाल कामरा यांनी माननीय शिंदे साहेबांवर केलेली आहे, मला एकच त्या नीच व्यक्तीला सांगायचं की तुला शिंदे साहेबांबद्दल काय माहिती आहे? राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांचा एवढा कामाचा डोंगर आहे, अशा माणसावर तू फक्त संजय राऊत यांनी चार तुकडे टाकले म्हणून तू खालच्या दर्जाची टीका करतो. अरे तू कुठे आणि शिंदे साहेब कुठे, याची थोडी तरी लाज बाळगायला त्याने पाहिजे.